नसल तर हे बघ, प्राणी मुख प्राणी असतं, त्याच्या घरीच गेला असेल माघारी.
हा.
नसलं तर कुठं तरी इकडे कुत्र्यानं खाल्लं असेल.
चल बघूया.
चल आपण त्याच्या घरला जाऊ.
आईला सशाचं तर काम फिक्सच झालं. कारभार ने.
आलं काय की बाई कारभार.
<laughs>
अगं बाई लय हसत आलं का हो?
आ सशाची बी विक्री केली.
सशाची.
न जाणू तर एखाद्या वेळेस आपल्याकडे घराला स्वारी येईल त्या दोघांची.
बर.
आता तुला एकच आयडिया बघ शेवटची.
कोणची वा?
आता ती पोका लागलं का उकरणार आणि गट लागलं का सोडणार.
हा.
तुला मी जेवण कर म्हणेन, त्यांना चहा कर म्हणेन.
बर. होय.
प्रत्येक शब्द मला आडवा बोलायचा तो.
पण कशाला गरीबाला
तुला काय करायचं आहे मी सांगतोय तेवढं ऐक.
एवढे काय लाबाडकी करायचं, काय काम आहे?
हा, नवऱ्यानं बायको नांदवायची असती, बायकून नवऱ्याला नांदवायचं नसतं.
बरं बाई, तुमचंच ऐक.
मी सांगल तीच ऐकायचं.
बर.
मग तुला मी म्हणेन दोघाची भांडणच.
हा. बर बर.
मग ती दोघं इथं असतेली, त्या टायमाला मी तुला ह्या काठीनं मारतो.
हा. म्हणजे खरे ना?
दाटक मुटक ग, तू मरून पडायचं.
हा, नाही तर लय. बर बर.
आणि मी काय बी म्हणू दे, चल उठ म्हणलं का तो उठून उभा राहायचं.
हा.
ती म्हणतेली पाहुण ती काठी कसली काय म्हणतो, बंगाल मधली जादूची काठी आहे, मंत्रानं भरलेली.
हा. होय. हा. हम्म.
म्हणतेली काठी बी आम्हाला इकात द्या.
होय.
आणि ती जातेली आणि त्यांच्या बायका मारतेली आणि बोंबलत फिरतेली.
कशाला एखाद्याचं.
तो गा मी सांगतोय तेवढंच करायचं.
बरं, काय हरकत नाही.
आल्या का?
होय होय. चल.
हा, येतच असतेली आणि आई येणारच.
तो कायच खाली सरळ नुसतं असं.
आणि हे बघ, त्यांना कळू द्यायचं नाही आपण काय बोललोय ते.
नाही नाही, अजिबात कळू दे.
हा, ये माझ्या माग.
चाल जोडीदार.
हा.
ज्या आईला ते माणूस नाही, त्यानं फसवलंय त्याच्या आईला.
हा.
मला आता दिसलं का नाही?
हा.
काय
राम राम
राम राम.
राम राम किम राम गेला तुझा
धर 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 धर.
वा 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 वा.
खड्यात.
हो,
हो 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 हो
तुझ्या
हो, हो.
हो हो हो
आईला
चाकू कुठं आहे रे?
हो हो हो.
काढ रे रामपुरी माझा
हा?
थांबा थांबा, तिथं हात घालू नका, पैशाचा गटोडा.
का
पैसा.
तिकडं हात घालू नका.
का?
तुम्हाला काय गोड्यानं सशानं कमी केलं?
कशा सस घोडं डरगळलं आणि ससा आई घातली कुत्र्यानं गोल मारलं तिकडं.
हा हा, म्हणजे ससाला घर दाखवलं नाही काय तुम्ही?
सशा.
घरी नव्हतं दाखवलं.
आय गो, अयो,
काय राव, मग घरी दाखवलं नाही, माणसाला तर कळतं का व घर?
सोडणं म्हणतच नाही तुला, शिवावरनं सोडतो मला.
आतोच म्हणला घेत नाही शिवावरनं पाठवा आपण.
हा, मी म्हणलो बरं.
काय राव येड्यावानी बोलताय पाहुणं तुम्ही.
हा
बरं असू द्या, 10 पैसे माणूस माणसाच्या हातात लेकराच्या देत नाही.
हा.
तुमचं 10,000 आणि ही 2200 रुपये.
हा.
आता तुम्हाला मी पैसे सगळं माघारी देतो, पण माझ्या घरी चहा तर पिऊन जावा.
बर.
मगा जेवला नाही पण आता चहा पिऊन जावा.
बर बर, चला चहा तर पितो, चहा पिऊया पिऊया.
या माझ्या माग.
चल बाबा.
चल.
हा, बसा इकडे, बायकोला बोलवतो. कारभार.
का हो?